आषाढी एकादशी निमित्त पंढरी नगरीत दाखल झालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पंढरी नगरीत सहर्ष स्वागत. शुभेच्छुक आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सांगोला.
नमस्कार, maharashtra kunacha या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रेस क्लबची निवडणूक आहे आणि निवडणूक होता होता मी या आम्ही इथे चहा पितो, पत्रकार सारे इथे चहा पितात आणि सहज इथून जात होतो. हा सगळ्या मुलांचा घोळका इथे दिसला, यांचं आंदोलन होतं आणि हे लाडू खात होते. हा लाडू आहे बघा, हा अं, कुटुंब सखी या दुकानातून घेतलेला लाडू. किती रुपये किती रुपयाला आहे माहीत नाही.
माहीत नाही आम्हाला.
काही लोकांनी खाल्लं, मी बघितलं, आता हे नाही म्हणणार, पण हा लाडू गोड आहे. पण खाताना यांना गोड लागलाय का? नाही लागला. याचं कारण असं आहे, नोकरी मिळाली, पोस्टिंग झाली, पण ऑर्डर काय निघा मिळाली नाही. भलतीच गडबड झालेली आहे आणि ही गडबड नेमकी काय झालेली आहे हे या मुलांशी बोलणार आहे. अं, काय नाव तुझं?
माझं सर आकाश शालिग्राम साबळे.
आता तुम्ही सगळेजण का आला तिथे?
सर, आमचे आरोग्य विभागामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत, परंतु आम्हाला चारशे सत्याहत्तर मुलांना होल्डवर ठेवलेलं आहे आणि नियुक्ती नाही दिलेली आहे. त्यामुळे आम्ही अ, आम्हाला वंचित ठेवलेलं आहे ऑर्डर देण्यापासून.
चारशे सत्याहत्तर मुलं पास झाली, परीक्षा पास झाली.
मुलं विद्यार्थी पास झालेले. हो.
हां, तुमचं सर् सगळं सर्टिफिकेट आहे.
हो, सर्टिफिकेट आहे आणि आम्ही त्यांनाही आम्हाला होल्डवर ठेवलेलं आहे सर.
आता दिवस रात्र एक करून अभ्यास केला आम्ही, तुम्ही घेतलेल्या परीक्षेत मेरिटमध्ये आलोत. मेरिटमध्ये आलेली मुलं आहेत ही आणि काय करतायत, आंदोलन करतायत, तरी नियुक्ती नाही. आम्ही जगावे की मरावे? हे मरण्याचं काय काय लिहिण्याची काय गरज आहे? ठीक आहे, संघर्ष करावा, माणसाने मेलं नाही पाहिजे.
शासनानं संघर्ष करण्याचे दिवसच राहिले नाही. जवळपास पाच महिने झाला आम्ही संघर्षच करत आलोय, पण शासनाला अजून पण चेव नाही. फक्त आम्हाला ह्या ऑफिसून त्या ऑफिसला, त्या ऑफिसून ह्या ऑफिसला फिरवत आहेत. सी एम साहेबापर्यंत आम्ही गेलो, त्यांच्या बंगल्यावर सुद्धा गेलो, पण आम्हाला काय म्हणले की तिथून ऑफिसला जा, जे की स संचालक आहेत त्यांना भेटलो, तिथून आरोग्यमंत्री साहेबाकडे गेलो, ते म्हणले की अठ्ठेचाळीस तासात निर्णय लावतो. पण अठ्ठेचाळीस तास ओलांडून आज अठरा वीस दिवस झाले, पण काहीच निर्णय नाही. जसे पाच महिने गेले मागचे, तसे पण अठरा दिवस गेले. आता आम्हाला प्रश्न हे आहे की आम्हाला घरी जायची सुद्धा लाज वाटायली की किती वेळेस जाऊन आम्ही सांगावं की अजून काही आलंच नाही. आमच्या पुढं प्रश्न एक आहे की एक तर आमची आहे हक्काची ती नोकरी द्या, नाही तर तुम्ही आत्महत्येस, सामूहिक आत्महत्येस परवानगी द्या.
काय नाव तुझं?
सुदर्शन फड, धर्मापुरी, परळी तालुका.
गाव कुठलं आहे? परळी. तुम्ही कुठून आहात?
मी भुसावळवर नाही सर, जळगाव.
भुसावळ. तुम्ही परभणी.
परभणी, हिंगोली, गडचिरोली, अंबेजोगाई, बीड,
तुम्ही हिंगोली, गोंदिया, अंबाजोगाई, नांदेड.
नांदेड,
तू
गडचिरोली.
गडचिरोली. तुम्ही नांदेड.
नांदेड.
संपूर्ण महाराष्ट्र इथे आलेला आहे. आझाद मैदानावर आंदोलन होतं, आपले प्रश्न आहेत ते मांडले जातात, सरकार दरबारी त्याची नोंद घेतली जाते. पण काय होतं बघा, आता चार महिन्यावर निवडणुका आहेत आणि ही मुलं मेरिटमध्ये आलेली आहेत. चल, मी तर कधी मेरिटमध्ये आलो नाही, पण ही मुलं मेरिटमध्ये आली आहेत, त्यांना आंदोलन करावं लागतं. त्यांची नियुक्ती झालेली आहे पण पोस्टिंग काय मिळत नाही. अयोध्या पोळ माझ्यासोबत आहे. काय नेमकं प्रकरण?
प्रकरण माझ्याकडे दोन वाजता आलं, मी तीन वाजता यांना भेटायला आलेली आहे. इथे आल्याच्या नंतर जे ह्यांनी लिहिलेलं आहे मेरिटमध्ये दोनशेपैकी एकशे चौऱ्याण्णव मार्क आहेत मुलाला आणि तो आंदोलन करतो आहे इथे. बरं, पाच महिन्यामध्ये यांना सांगितलं होतं, यांनी जेव्हा ज्या कॉलेजमध्ये कोर्स केला जिथल्या सगळ्या हे आहेत, आता ते म्हणतात की ह्याला म्हणजे मान्यताच नव्हती. मुलांकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. हे बघा भाऊ तिथे हे ही सगळी ही पुरावी, म्हणजे आधी त्यांनी काय नियम लावले आणि ह्यांच्या भरत्या निघाल्याच्या नंतर काय नियम लावले. याच्यानंतर हे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडे गेल्याच्यानंतर तानाजी सावंतांना पण यांनी सांगितलं, आधी बोलले हो आम्ही करतो करतो करतो, नंतर म्हटले अठ्ठे सव्वीस जूनला ह्यांना तारीख दिली आम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये करतो म्हणून, आणि मग पुन्हा आठ आता एकोणीसावा दिवस आहे अठ्ठेचाळीस तास देऊन, परंतु अजून त्यांचा काय अठ्ठेचाळीस तास झालेला नाही. मी जेव्हा विद्यार्थ्यांना भेटायला आले त्यावेळेस विद्यार्थी अशा म्हणजे जीवाच्या आकांताने म्हणतात की ताई आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना सांगा की आम्हाला सामूहिक आत्महत्या करण्याची परवानगी द्या. आज जर आंदोलक करता जर हे म्हणत असेल, मागच्या पाच महिन्यापासून जो आंदोलन करून करून जर तो म्हणजे या स्टेपला पोहोचत असेल की त्याची म्हणजे मानसिक परिस्थिती आता काय असेल, आणि सगळे सामान्य घरातून अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले आहेत. आता अजून एक मी तुम्हाला माझ्यासोबतच एक अजून एक उदाहरण देते आहे. अख्ख्या मीडियामध्ये आज देशभर जो मुद्दा गाजतो आहे तो म्हणजे एक त्या नीट बोगसचा आणि पूजा खेडकर या बोगस, म्हणजे आम्ही बोगस म्हणत नाही, जे मीडियाच्या माध्यमातून आम्ही ऐकलेलं आहे त्याच्यावरून. आता इथं एक ताई, बरं ती हँडिकॅप नाही किंवा काही नाही, तरी पण तिला म्हणजे सगळं काही असताना तिला आहे त्या जागेवरती ठेवलेलं आहे, तिच्यावरती कोणी काही बोलत नाही. आता ही ताई, हिला हिचे पण मी वेगळे कागदपत्र दाखवते, हिला सत्तावीस फेब्रुवारीला मुख्यमंत्र्यांनी शेरा दिलेला आहे हिचं जॉईनिंग काढा म्हणून. ही ताई अपंग आहे, अपंग हो, ही ताई अपंग असून सुद्धा हिला अजून जॉईन करून घेतलं नाही, हिची ऑर्डर काढली नाही. मुख्यमंत्र्याच्या नंतर जेव्हा ही त्या अधिकाऱ्याकडे जाते, अधिकारी म्हणतात की मुख्यमंत्री असे अनेक शेरे देत असतात, म्हणजे ते काही सगळे शेरे खरे होत नसतात. हे ह्या ताईला त्या माणसाचं हे म्हणणं आहे. म्हणजे जर मुख्यमंत्री शेरा देतात तर त्या शेऱ्याला काही किंमत आहे की नाही, हा माझा तुमच्या माध्यमातून एक
काय नाव तुमचं?
निर्जला भानुदास मांटे.
कोण अधिकारी आहे जो मुख्यमंत्र्याचा शेराही डावलतो?
अनिल कुमेरिया सर.
कुठे बसतात, कुठल्या याला?
जी टी हॉस्पिटलला.
G T hospital. तुम्ही त्यांच्याकडे गेला होता?
हो, गेलो होतो.
काय म्हटले ते?
ते बोलले होते की असं सहीनं काही होत नाही मुख्यमंत्रीच्या.
हां, आणि सही काय केली होती मुख्यमंत्र्यांनी?
प्रधान सचिव सार्वजनिक आरोग्य तात्काळ कारवाई करण्यात यावी.
हां, आणि वि- विनंती काय होता तुमचा?
असा शेरा होता.
विनंती अर्ज काय होता?
आम्हाला एकशे ऐंशी दिवसाचा अनुभव सर्टिफिकेट मागत आहे, पण ते सर्टिफिकेट दोन हजार पाचपासून बंदच आहे. आता आम्ही ते देऊ शकत नाही. आम्ही आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये आर टी आय पण टाकला आहे, ते पण आमच्या फाईलला आम्ही जोडलेलं आहे.
हं.
आम आम्ही बुलढाणा.
कुठलं गाव तुमचं? बुलढाणा. आता अं, तुम्ही नेतृत्व करताय, काय नाव तुमचं?
अ, सुदर्शन बेहरे.
काय नाव, अं, गाव कुठलं?
अ, मी नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यातील आहे.
अच्छा, माहूर. मी सुद्धा नांदेडमधला आहे.
अ,
आता मला मला सांग की मेरिट म्हणजे काय घोळ झाला नेमका? नेमका घोळ काय?
सर, ॲक्च्युअली कसं आहे, आमची दोन हजार तेवीसला परीक्षा झाली आणि परीक्षेमध्ये दोन हजार एकवीसला सेवा प्रे प्रवेश नियम होता. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी जे आहे तर त्याला दहावी बेसची पात्रता होती आणि नंतर दोन हजार एकवीसच्या सेवा प्र प्रवेश नियमामध्ये बारावी सायन्स आणि त्याला एस आय कोर्स ही पात्रता लावली. आणि त्याच्यामध्ये जी पात्रता म्हणजे त्याच्यात जे मुद्दे होते, आरोग्य व कुटुंब कल्याणाची मान्यता व महाराष्ट्र शासनाची मान्यता व समकक्ष असं सेवा प्रवेश नियमामध्ये पात्रता होती. आणि त्या बेसवर दोन हजार ते बावीस तेवीसला भरती काढली आरोग्य विभागाने आणि त्या भरतीमध्ये आमच्याकडून फॉर्म भरून घेतले. आता आम्ही समकक्षमधून आम्ही ते ते फॉर्म भरले, भरल्यानंतर परीक्षा पण दिल्या आणि फॉर्म भरताना आम्ही आमचे डॉक्युमेंट पण अपलोड केले होते. आणि डॉक्यु डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आम्ही परीक्षा दिली. परीक्षेत आम्हाला दिवसरात्र अभ्यास करून मार्क पाडले, मार्क काढले आम्ही आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालं आरोग्य विभागातर्फे आणि आम्हाला सब सेंटर आणि प्रायमरी सेंटर पण त्यांनी दिले. आणि दिल्यानंतर आम्हाला फक्त होल्डवर ठेवण्यात आलं सर. तर मी मुख्यमंत्री साहेब आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांना एवढीच विनंती करतो की आम्हाला सर्वांना न्याय द्या आणि बस एवढीच मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
बघ, म्हणजे साधं प्रकरण आहे. मेरिटमध्ये मुलं आलेली आहेत, तरुण आहेत आणि हे तरुण हातात बॅनर घेत आहेत. ज्या हातात लेखणी पाहिजे, ज्या हातात लेखणी पाहिजे त्या हातात हे बॅनर दिसत आहेत, आझाद मैदानावर येत आहेत. मेरिटमध्ये आलेली मुलं त्यांच्या हातात काय पाहतोय तो आपण बॅनर पाहतोय. आणि कशासाठी पाहतोय की मी परीक्षा दिलेली आहे, मी परीक्षा पास झालो आहे, तुम्ही नियुक्ती पण दिली आहे, पण आमची नियुक्ती काय होत नाही. महाराष्ट्रातील आरोग्य विभागातील होल्डवर ठेवलेल्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर हे ही जी परीक्षा आहे हे सगळे पास झाले होते. आणि हे बॅनर, तुम्ही बॅनर आझाद मैदानावर पकडला होता का?
हो.
बॅनर पकडताना काय वाटलं तुम्हाला?
खूप दुःख होत होतं सर. आम्ही एवढे अभ्यास केला, मेरिटवर आलो, पण आता आम्हाला स्वतःसाठी हे बॅनर पकडून उभं राहावं लागत आहे. डोळ्यातून अक्षरशः अश्रू निघत होते.
हम्म.
आणि खूप वाईट वाटते सर की आम्ही अभ्यास केला की काही गुन्हा केला असं वाटत आहे आणि मेरिटमध्ये येऊन गुन्हा केल्यासारखं वाटून राहिलं आता.
जेव्हा सॅनिटरी इन्स्पेक्टरची परीक्षा दिली तेव्हा काय वाटत होतं, पास होशील नाही होशील?
सर, आम्ही खूप अभ्यास केला होता त्याच्या सहा सात महिने आम्ही अभ्यास केला, त्याच्यानंतर कॉन्फिडन्सने आम्ही पास पण झालो होतो.
नाही, काय झालं, काय अडचण आहे? बघा, हे पोलीसवाले आहेत, हे पोलीसवाले आहेत, काय अडचण काय?
ते म्हणतायत, ते मला ते पोलीसवाले पोलीसवाले म्हणतायत तुम्ही हे
मी माध्यमांचा प्रतिनिधी आहे. नाही, हा काय यांच्याशी हे हे चहा पिताना मी त्यांच्याशी गप्पा मारतोय.
हो पोलीस सर मी बोलते, त्यांनी मला काय बोलले सर, त्यांनी काय बोलले तर ते काय बोलतायत की त्यांनी बॅनर, सर तसं तर पाहता तुमच्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हीच ते बॅनर ओपन केलेलं आहात, परंतु आता ही दडपशाही अशी आहे विद्यार्थ्यांना की तुम्ही आंदोलन करत आहात असं म्हणून आम्ही तुम्हाला आतमध्ये घेऊ का, अशा प्रकारच्या ह्या धमक्या आता तुमच्याच समोर आहेत आणि ते विद्यार्थ्यांनी ते गुंडाळून ठेवलेलं होतं, ते तुम्ही ओपन केलात.
हा
परंतु जर आम्हाला रस्त्यावरती चालताना सुद्धा जर अशा प्रकारची जर दमदाटी करणं चालू असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? आज न्याय फक्त नाही नाही नियम फक्त आमच्यासाठी की आम्ही बॅनर, तेही लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला बॅनर ओपन केलं तर हे म्हटलं जातं की आम्ही तुम्हाला ताब्यामध्ये घेऊ का, परंतु पूजा खेडकरच्या बाबतीमध्ये नियमांचं काय झालं? हा रोज कोणी बिना हेल्मेटचं जाते, त्यावेळेस कोण हे जातं, त्या पोरीनी सत्तावीस हजार चारशे रुपयाचा तिने दंड त्या पूजा खेडकरनी भरला नव्हता, त्यावेळेस हे नियम कुठे गेलेले होते? आज विद्यार्थ्यांसाठी नियम आहेत का?
चला, हे आता शूटिंग करतात पोलीस आहेत, म्हणजे हे चहा प्यायला थांबले होते, माध्यमात त्यांच्याशी गप्पा मारू शकत नाही. साहेब, नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
नाव काय नाव? चला, हे रेकॉर्डिंग करतायत, पण बघा, परीक्षा देतो म- एखादा विद्यार्थी परीक्षा देतो आणि त्या परीक्षेत पास होतो. पास झाल्यानंतर तो आनंद जो असतो त्याच्या आईवडिलांनाही होतो, मुलांनाही होतो. पण जर नियुक्तीचं पत्र मिळालं आहे आणि पोस्टिंगची जागासुद्धा दिली आहे आणि जर नियुक्ती होत नसेल तर याच्यापेक्षा मोठं दुःख काय? बेरोजगारी जी आहे ती वाढत आहे. अशा प- परिस्थितीमध्ये लोक कष्ट करून का काम अ, अभ्यास करतात, दिवस रात्र अभ्यास करतात. जेव्हा प- पहिली परीक्षा जेव्हा तो पास झाला तेव्हा काय वाटलं होतं? म्हणजे प- परीक्षा जेव्हा पास झाला तेव्हा
आनंद वाटला मला, भरपूर आनंद झाला. पण मला हे माहिती नव्हतं की माझा आनंद खूप वेळामध्ये खूप दुःखात बदलणार आहे. आणि ते खूप दुःखात म्हणजे जवळपास आता ते जगाव का मराव हाच प्रश्न पडलाय मला त्या आनंदामुळं. असं वाटलं की ते आनंद माझ्या आयुष्यात आला नसता तर खूप बरं झालं असतं. त्या आनंदाचं मी आता ते सांगू.
घरी घरी कोण कोण आहे तुझ्या?
आई आहे, बहीण आहे, भाऊ आहे, माझी बायको पण आहे, सर्व आहेत. फक्त इथून गेलो एकच प्रश्न विचारतात की काय झालं नियुक्तीचं. तर पाच महिने झालं मी एकच सांगू शकतो की अजून काहीच नाही झालं. मला माझ्या घरून निघायची बी लाज वाटायली आणि मला म्हणजे गावातून प्रत्येकजण येणारा जाणारा म्हणाले की पाच महिने झाले लागलास तू, तर तुझी नियुक्ती कुठं आहे आणि का लागला नाहीस, मग तुझ्यासोबतचे तर जॉईन झाले, तू का झाला नाहीस? तर माझ्याकडे उत्तरच नाही त्यांना द्यायला.
तुझं नाव काय?
रोहित कांबळे.
कुठलं गाव आहे?
सोलापूर.
सोलापूर. परीक्षा कधी दिली होती?
डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये. जेव्हा तू पास झाला तर घरी काय वातावरण होतं?
खुशी होती सगळ्यांना, सगळे खुशी होती.
खुशी होती?
आता घरी काय बोलावं तेच समजत नाही आहे. आता तीन दिवस झालं इथेच आहे मुंबईमध्ये, कोणी दखल घेत नाही, काय नाही आहे. खूप अवघड झालेलं आहे.
चला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली ही सगळी मुलं आहेत, परीक्षा पास केलेली आहे. महाराष्ट्र सरकार म्हणते तुम्हाला नियुक्ती आम्ही दिलेली आहे, पण नियुक्ती काही मिळत नाही. आणि कुठे चहा पाण्याला थांबले असताना चहा पाण्याला थांबले असताना आणि ते जर कोणी माध्यमाशी बोलत असतील तर असे हे जे पोलीस अधिकारी जे आहेत आंदोलन करतात म्हणून धमकी देतात. खरं तर आझाद मैदानावर हे सर्व जमा झाले होते आणि आझाद मैदानातून हे इथे चहा पिण्यासाठी आले होते. राज्य सरकार अनेक योजना घोषित करत आहे. लाडकी अं, लाडली बहन असेल, म्हणजे लाडकी बहीण असेल, ते वयस्कर लोकांसाठी तीर्थयात्रा योजना असेल, पण खरा प्रश्न रोजगारीचा आहे, खरा प्रश्न महागाईचा आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार किती काम करत आहे, केंद्र सरकार किती काम करत आहे, असे प्रश्न उपस्थित होतात. मी इथेच थांबतो. तुम्हाला मी पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धे स्वप्नील Vilas Athawale, news state Maharashtra.